नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस यासाठी महत्त्वाची अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, आजचा आपला हा तेरावा पाठ असणार आहे दोन हजार चोवीसचा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी कव्हर केल्या, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न काय विचारला आहे, भारताने कोणत्या देशाबरोबर अयुथया नौदल युद्ध सराव दोन हजार तेवीस हा आयोजित केला होता? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, भारत आणि थायलंड. भारताने थायलंड या देशाबरोबर अयुथया नौदल युद्ध सराव दोन हजार तेवीस हा आयोजित केला होता. तो केव्हा केला होता तर बघा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान अयुथया नौदल युद्ध सराव हा पार पडला. यामध्ये सहभाग कोणाचा होता तर बघा भारतीय स्वदेशी बनावटीच्या जहाजांनी यात भाग घेतला होता. ते कोणते होते बघा, भारतीय नौदलाच्या कुलिश आणि I N L C U छप्पन्न या स्वदेशी बनावटीच्या जहाजांनी यात भाग घेतला होता. तर रॉयल थायलंड नेव्हीचे हर मॅजेस्टी शिप प्रमु प्रचुआप खिरी खान प्रचुआप खिरी खान यांनी यामध्ये भाग घेतला होता. कोणी? रॉयल थाई नेव्हीचे हर मॅजेस्टीज शिप प्रचुआप खिरी खान आणि कुलिश आणि I N L C O छप्पन्न या स्वदेशी बनावटीच्या जहाजांनी यामध्ये भाग घेतला होता. हा युद्ध सराव कोणाचा आहे तर बघा नौदल नौदल यांचा युद्ध सराव होता. यामध्ये भारतीय नौदल आणि रॉयल थाई नेव्ही यांच्यातील हा कितवा युद्ध सराव होता तर बघा तो पहिला, हा पहिलाच युद्ध सराव होता, म्हणून हा अतिशय महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. यावर प्रश्न आपल्याला नक्की विचारला जाईल. भाग विचारला तर बघा भारतीय नौदलाच्या कुलिश आणि I N L C O छप्पन्न आणि रॉयल थाई नेव्हीचे हर मॅजेस्टी शिप प्रचुआप खिरी खान यांनी याच्यामध्ये भाग घेतला होता. या सरावाला भारतातील अयोध्या व थायलंडच्या अयुथया या दोन शहरांच्या नावाने या युद्ध सरावाला अयुथया असे नाव देण्यात आले. कोणते दोन शहर तर बघा अयोध्या आणि थायलंडचा अयुथया हे जे काही दोन शहर आहेत या दोन शहरांच्या नावाने याला अयुथया नौदल युद्ध सराव हा असे नाव देण्यात आले. याचं जर आपण भाषांतर केले ई एस अयुथयाचे, ई एस म्हणजे एक्सरसाइज, अयुथयाचे भाषांतर जर केले तर बघा काय होते तर अजय आणि अपराजय, अजय आणि अपराजय असे याचे भाषांतर केले जाते. आणि याच द्विपक्षीय सरावासोबत बघा भारत थायलंड समन्वय गस्तीची जी काही छत्तीसावी आवृत्ती होती ती देखील या युद्ध सरावासोबत आयोजित केली होती. कितवी? छत्तीसावी समन्वय गस्तीची गस्तीची छत्तीसावी आवृत्ती ही या युद्ध सरावादरम्यान आयोजित केली होती. हे झालं भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान. तर इतर देखील आपण युद्ध सराव पाहणार तर बघा भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव आयोजित केला जातो तर तो आहे बघा बोंगोसागर. जो काही बोंगोसागर युद्ध सराव आहे तो भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. भारत आणि जपान या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव आयोजित केला जातो तर बघा धर्म गार्डियन आणि जिमेक्स. धर्म गार्डियन आणि जिमेक्स हा भारत आणि जपान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. जसं जिमेक्स आहे तसं सिम्बेक्स आहे. सिम्बेक्स हा बघा सिंगापूर आणि भारत या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. त्यानंतर ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियासोबत बघा ऑक्सी इंडेक्स, ऑक्सी इंडेक्स हा भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान युद्ध सराव हा आयोजित केला जातो. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? मित्रांनो मी तुम्हाला जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. इथे प्रश्न काय विचारला आहे तर बघा मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ आसाम. आसाम या राज्यात मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान योजना ही सुरू केली आहे. हे झालं आसामबाबत. तर इतर राज्यांची पण आपण योजना पाहूया. बघा महाराष्ट्राने कोणती योजना सुरू केली होती तर बघा महिला सन्मान योजना. महिला सन्मान योजना ही महाराष्ट्राने सुरू केलेली योजना आहे. कर्नाटकने कोणती योजना सुरू केली होती तर बघा शक्ती योजना. शक्ती योजना ही कर्नाटक सरकारने सुरू केली होती. आणि मध्य प्रदेश लाडली बहना योजना ही मध्य प्रदेश या राज्याने सुरू केली होती. यावर भरपूर प्रश्न आपण गेल्या वर्षीच्या परीक्षेमध्ये पाहिले असतील. तसेच यावर्षी आसाम या योजनेवर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. यासाठी आपण चारही राज्यांच्या ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्या आपण कव्हर केलेल्या आहेत. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, शहाण्णव्या मिस अमेरिका दोन हजार चोवीस ची विजेता कोण बनले आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय अ मॅडिसन मार्श. मॅडिसन मार्श या शहाण्णव्या मिस अमेरिका दोन हजार चोवीसच्या विजेत्या बनल्या आहेत. उपविजेत्या कोण बनल्या आहेत? तर बघा एली ब्रिऑक्स. एली ब्रिऑक्स ह्या मिस अमेरिका दोन हजार चोवीसच्या ह्या उपविजेत्या बनल्या आहेत. विजेत्या मॅडिसन मार्श आहेत. रिजुल मैनीचा जर पर्याय पाहिला तर रिजुल मैनी या बघा मिस यू एस ए दोन हजार तेवीसच्या विजेत्या आहेत. मिस यू एस ए दोन हजार तेवीसच्या त्या विजेत्या आहेत. आणि मिस युनिव्हर्सच्या वि दोन हजार तेवीसच्या विजेत्या कोण आहेत? तर बघा शेनिस पॅलेसिओस. सेनिश पॅलेसिओस ह्या मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीसच्या ह्या विजेत्या आहेत. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे, देशात पहिल्यांदा कोणत्या नदीवर सौर ऊर्जेवर चालणारी बोट धावणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क शरयू नदी. शरयू या नदीवर सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली बोट ही धावणार आहे. ती कोणी तयार के कोण तयार करत आहे? तर बघा पुण्यातील जे काही सनी बोट्स प्रायव्हेट लिमिटेड आहे या संस्थेद्वारे ही तयार केली जात आहे. कोणत्या संस्थेद्वारे? सनी बोट्स प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेद्वारे ही तयार केली जात आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, खगोलशास्त्रज्ञांनी सर्वात जुने कोणते कृष्णविवर शोधले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब जी एन झेड इलेवन अकरा. जी एन झेड अकरा हे सर्वात जुने कृष्णविवर हे खगोलशास्त्रज्ञांनी शोधले आहे. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते राम मंदिरावरील टपाल तिकिटाचे नुकतेच प्रकाशन करण्यात आले? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिरावरील टपाल तिकिटाचे नुकतेच प्रकाशन करण्यात आले. योगी आदित्यनाथ कोण आहेत? तर बघा यू पीचे ते मुख्यमंत्री आहेत. द्रौपदी मुर्मू भारताच्या राष्ट्रपती आहेत आणि आनंदीबेन पटेल तर त्या यू पीच्या राज्यपाल आहेत. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, एकोणीस वर्षाखालील म्हणजेच under nineteen cricket world cup स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात सुरू झाली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका या देशामध्ये एकोणीस वर्षाखालील क्रिकेट वर्ल्ड कप स्पर्धा दोन हजार चोवीस ही सुरू झाली आहे. भारतात कोणती स्पर्धा आयोजित केली होती? तर बघा I C C पुरुष वर्ल्ड कप दोन हजार तेवीस. I C C पुरुष वर्ल्ड कप दोन हजार तेवीस एकदिवसीय जो काही वर्ल्ड कप होता दोन हजार तेवीसचा तो भारतामध्ये आयोजित केला होता आणि त्याचा विजेता देश कोणता होता? तर ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया हा विजेता देश होता, भारत हा उपविजेता होता.
त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार किती वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थेत प्रवेशबंदी करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ सोळा. सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थेत प्रवेशबंदी ही करण्यात आली आहे. कोणाच्यानुसार? तर केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थेत ही बंदी करण्यात आली आहे. त्यानंतर बघा नवा प्रश्न आहे, संसद सदस्य सुधारित निधी प्रवाह प्रक्रियेसाठी कोणते मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? तर बघा पर्याय ब ई साक्षी. ई साक्षी हे संसद सदस्य सुधारित निधी प्रवाह प्रक्रियेसाठी ई साक्षी हे ॲप लॉन्च केले आहे. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, मृत्यूनंतर अवयव दान करण्यात कोणते राज्य देशात प्रथम क्रमांकावर आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ राजस्थान. राजस्थान हे काय राज राजस्थान हे राज्य आहे जे बघा मृत्यूनंतर अवयव दान करण्यात देशात पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? तर बघा महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य मृत्यूनंतर अवयव दान करण्यात देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर कोणते आहे? तर राजस्थान. त्यानंतर बघा अकरावा प्रश्न आहे, यावर्षीची अलिप्तवादी चळवळ एन ए एम परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होत आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड युगांडा. युगांडा या देशामध्ये यावर्षीची अलिप्तवादी चळवळ एन ए एम परिषद दोन हजार चोवीस ही होत आहे. आणि याचे भारतातील प्रतिनिधित्व कोण करणार आहे? तर बघा जे काही आपले भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर, एस जयशंकर हे भारताचे प्रतिनिधित्व या परिषदेमध्ये करणार आहेत. यामध्ये एकूण देश किती सहभागी आहेत? तर बघा एकशे वीस, एकूण एकशे वीस देश आहेत. आणि युगांडाबाबत आणखीन एक माहिती पाहिली तर बघा जो काही मित्रांनो टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशामध्ये, तर त्या देशांमध्ये पात्र ठरलेला दक्षिण आफ्रिकेतील युगांडा हा देश हा पाचवा असणार आहे. दक्षिण आफ्रिकेतील टी ट्वेंटी क्रिकेट दोन हजार चोवीस यासाठी पात्र ठरलेला युगांडा हा दक्षिण आफ्रिकेचा पाचवा देश आहे. त्यानंतर बघा पा बारावा प्रश्न आहे, जगातील सर्वात हुशार विद्यार्थ्याच्या यादीत भारताच्या भारताचा भारतातील कोणत्या विद्यार्थ्याचा समावेश आहे? तर बघा योग्य उत्तर बघा पर्याय क प्रिशा चक्रवर्ती. या भारतीय वंशाच्या प्रिशा चक्रवर्ती यांचा बघा जगातील सर्वात हुशार विद्यार्थ्याच्या यादीमध्ये समावेश झाला आहे.
त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब विनीत मॅकार्टी. मी विनीत मॅकार्टी यांची भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आपण इतर काही पर्याय पाहूया. बघा पर्याय अ अरुणा नायर. अरुणा नायर यांची नुकतीच रेल्वे बोर्डाच्या सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अरुणा नायर यांची रेल्वे बोर्डाच्या सचिव म्हणून नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. आणि उप्पल कुंडू, उप्पल कुंडू हे बघा दक्षिणी नौदल कमांडचे चीफ ऑफ स्टाफ म्हणून उप्पल कुंडू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणते तर बघा दक्षिणी नौदल कमांडचे चीफ ऑफ स्टाफ म्हणून उप्पल कुंडू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून कोणाची नियुक्ती केली तर विनीत मॅकार्टी. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न, पुरीचे प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये पुरीचे प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर आहे. हा प्रश्न का घेतला तर मित्रांनो बघा हा जे काही पुरीचे जगन्नाथ मंदिर आहे ते नुकतंच खुले करण्यात आले आहे, यासाठी हा प्रश्न घेतला आहे. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न आहे, भारताने लिथियमच्या उत्खनन व खाणकामासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ अर्जेंटिना. भारताने लिथियमच्या उत्खनन व खाणकामासाठी अर्जेंटिना या देशासोबत करार केला आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, राज्यातील पहिल्या ग्रीन अमोनिया प्लांटसाठी महाराष्ट्र सरकारने कोणासोबत करार केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब Inox air products. Inox air products हे त्याचे योग्य उत्तर असणार आहे. तर राज्यातील पहिल्या ग्रीन अमोनिया प्लांटसाठी आयनॉक्स एअर प्रोडक्ट्स यासोबत महाराष्ट्र सरकारने करार केला आहे. मित्रांनो हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण हा पहिला आहे. महाराष्ट्र राज्यातील ग्रीन अनो अमोनिया प्लांट हा महाराष्ट्रातील पहिला आहे, ज्यासाठी या आयनॉक्स एअर प्रोडक्ट्स यासोबत महाराष्ट्र सरकारने करार केला आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण महत्त्वाचे जे काही सोळा करंट अफेअर्स आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत. हे प्रश्न सर्व अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आपल्याला न-, मला नक्-, आपल्याला नक्कीच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.